Hi Pankaj, how are you? नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं the six ocean marketing club मध्ये स्वागत. आणि दरवेळेस एक नवीन व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आहे team building प्रोसेस किंवा टीम हँडलिंग. आणि आप- माझे सर्व मद मिडल लेवल मॅनेजर्स जे आहेत, त्या प्रत्येकांकडे एक ठराविक टीम आहे त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये. आणि त्या डिपार्टमेंटचं जे काही आपलं गोल्स असतात, बिझनेस व्हॉल्यूम असतात, टार्गेट्स असतात, हे आपल्याला अचीव करणं गरजेचं असतं ते. ठीक आहे ना? आणि हे अचिव्हमेंट जे आहे ना, ते टीम बिल्डिंगशिवाय किंवा टीम हँडलिंगशिवाय होत नाही. या ठिकाणी मॅनेजर म्हणून कार्य करत असताना आपल्याला एक पाऊल पुढे म्हणजे लीडर म्हणून कार्य करायला लागतं तिथे. आणि लीडरशिप आणि मॅनेजर या दोघांचे पण काही क्वालिटीजमध्ये फरक पडतात, हे लक्षात घ्या. ठीक आहे? लीडरशिप क्वालिटीज ही थोडेसे विस्तृत आहेत, लक्षात ठेवा, रुंद आहेत. हां, आणि तिकडे एक्झाम्पल, स्वतःला एक्झाम्पल म्हणून दाखवायला लागतं. अ, आणि ही एक प्रकारची स्किल आहे. आपण जेव्हा इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स करत असतो प्रत्येकजण, आणि त्याच्यामध्ये हा एक आपला उद्दिष्ट आहेचच, पण सामूहिक एक ग्रुपमध्ये, एका टीममध्ये सुद्धा परफॉर्मन्स त्याचं अ, येणं गरजेचं आहे. मग ग्रुपमध्ये परफॉर्मन्स येणं गरजेचं आहे म्हणजे विविध गोष्टी त्याच्यात आहेतच. पंकजी, प्लीज कम. आज मी माझ्यासोबत पंकज चौरसिया आहेत आणि आम्ही एकत्र श्रीराम या कंपनीमध्ये होतो. मी तिथे अ, अंदाजे चार वर्षाच्या आसपास मी तिथे होतो आणि इंदोरमध्ये मला संधी मिळाली की ह्या टीममध्ये कार्य करण्याची एकत्रितपणे. प्रत्येक मीटिंग जेव्हा आपली होते, बऱ्याच वेळेला सकाळचे अ, अर्धा तासाचं डिस्कशन असतं किंवा मग वीकली मीटिंग्ज असतील, रिव्ह्यू मीटिंग्स, परफॉर्मन्स म्हणतो आपण त्याला. मग प्रत्येक मीटिंगमध्ये एक अजेंडा असतो, तो म्हणजे काहीतरी एक कुठल्यातरी विशिष्ट अ, विषयाला धरून आपल्याला तिथे चर्चा करायची असते, प्रॅक्टिकल चर्चा करायची असते. ठीक आहे? मग ते प्रोडक्ट संदर्भात असेल, प्रोडक्टची माहिती आहे किंवा कंपनीची यू एस पी काय आहे का, प्रोडक्टची यू एस पी काय आहे का, प्रोडक्टचं कस्टमर बेनिफिट काय नेमकं आहे, कस्टमरचे फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स हे काय असतात मार्केटमध्ये, कॉम्पिटिशन संदर्भात काहीतरी चर्चा करता येईल की नाविन्य काय बाजारात आलेलं आहे का, या प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या विषयावर आपल्याला चर्चा घडवायची, जेणेकरून मार्केटिंगचा बंदे म्हणून आपले डोळे आणि कान हे उघडे पाहिजे मार्केटमध्ये. अ, याचबरोबर टाईम मॅनेजमेंट आहे, पर्सनल सेलिंग प्रोसेस आहे, सेल्स प्रोसेस आहे, क्लोजिंग ऑफ सेल्स आहे. ह्या विविध गोष्टींवर एक टीम लीडर म्हणून आपल्याला दरवेळेस मीटिंगमध्ये एकेका विशिष्ट विषयावर चर्चा करायची आहे. याचबरोबर आहे बिझनेस कसा काय काढता येईल, कसा वाढवता येईल, काय आपल्याकडे नेमके डेटा आहे, कुठले डेटे वॉ कुठले वॉर्म आहे, त्याच्यामधले काही लवकर कुठले लवकर क्लोज होऊ शकतील, ह्या सगळ्याचा आपण चर्चा आणि अभ्यास करणं गरजेचं आहे आपल्याला. आणि याच्यावर चर्चा घडवायची टीममध्येच. ज्या ज्या क्लोज झालेल्या आहेत आणि ज्या ज्या व्यक्तीच्या प्रत्येक टीम मेंबरनी जो काय परफॉर्मन्स दिला आहे त्या परफॉर्मन्सलासुद्धा आपल्याला दाद देणं गरजेचं आहे. तर तो दाद आहे ती मोटिवेशन असेल. मोटिवेशन हा मॉनिटरीसुद्धा असू शकतो आणि नॉन मॉनिटरीसुद्धा असू शकतो, लक्षात घ्या. पण त्या त्या व्यक्तीला वाटायला पाहिजे, अभिमान वाटायला पाहिजे की मी ह्या टीममध्ये आहे आणि मला नक्की त्याच्यामध्ये माझ्या परफॉर्मन्सला, माझ्या विचारांना मला वाव मिळत आहे आणि त्याच्यामुळे वर्क सॅटिस्फॅक्शन मिळणार आहे. कधीकधी असंही होईल की को काही आपल्या टीम मेंबर्सकडनं परफॉर्मन्स होत नाही आहे, मग तेही समजणं गरजेचं आहे. त्यांना दूर करण्यापेक्षा त्यांचं स त्या त्यांना समजून घेणं गरजेचं आहे, काय अशी कारणं आहेत जेणेकरून तो परफॉर्मन्स येत नाही, आणि ही संधी त्या प्रत्येक टीम मेंबरला देणं गरजेचं आहे. प्रत्येक टीम मेंबरला आपण जेव्हा संधी देतो तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा एक कॉन्फिडन्स येतो की येस, मी पण काही करू शकतो. मग संधी म्हणजे काय? प्रोडक्ट नॉलेज त्याच्याकडे नाही आहे का, देणं गरजेचं आहे. क्लोजिंग ऑफ सेल्स त्यांना जमत नाही ना, ते करून देणं गरजेचं आहे. हँडल हो हँड होल्डिंग क्लो कॉल्स म्हणतात, म्हणजे एकत्र कॉल करणे. कुठल्या प पद्धतीने कॉल केला जातो, कुठल्या पद्धतीने कॉल उघडला जातो, क्लोज केला जातो, काय क्वेरीज हँडल आपण कशी करतो, ह्या सगळ्याचं नॉलेज देणं गरजेचं आहे. आणि असं जेव्हा त्याला नॉलेज देतात, तो हळूहळू हळूहळू परफॉर्मन्स द्यायला सुरुवात करतो, सेल्स आणायला सुरुवात करतो आणि नंतर वाटतो की हा तर बेस्ट परफॉर्मन्स झाला आहे कंपनीचा, म्हणजे एका वेळेला परफॉर्म करत नव्हता तो बेस्ट परफॉर्मन्स होतो आहे. लक्षात घ्या, असंही होऊ शकतं. आणि अतिशय परिस्थितीच बिकट असेल त्याच वेळेला कॉल घ्यायचा आहे की बाबा आपल्याला काय करता येईल म्हणून त्यांना रिलीव्ह करायचं आहे कंपनीतनं की काय होता होतो. हा रि रिलीव्ह करणं तडकाफडकी हा निर्णय लीडरचा नाही आहे. लीडरचा ना लीडरचा निर्णय काय असतो की त्याला परफॉर्म करायला भाग पाडायचा आहे. कसं भाग पाडायचं आहे? प्रेमाने, समजावून, समजूतदारपणे त्याला वर्क सॅटिस्फॅक्शन मिळणं गरजेचं आहे. आज दोन हजार दहाची जर स गोष्ट असेल, पंकज मी आहे, तिथे रवी आहेत, तिथे अरविंद साहेब आहेत, तिथे नीता मॅडम आहेत, राधिका मॅडम आहेत, अशी बरीच असंख्य टीम होती तिथे. आणि आज दोन हजार पंचवीसला सुद्धा आमची वर्षातनं एकदा आम्ही कुठेतरी भेटतो. का भेटतो? कधी मला इंदोरला जायला लागतात, कधी इंदोरवरून ते इथे येत आहेत. का असं होतं आहे? कारण एक ते त्या ठिकाणी श्रीराममध्ये एक टीम होती, टीम परफॉर्मन्स होतो आहे.
आणि अतिशय अप्रतिम स्किल घेऊन, लीडर्सची भूमिका घेऊन, मॅनेजर्सचे रोल, लीडर्सची भूमिका घेऊन हे पद्धतशीर ती team building केलेली आहे आणि इंदोर ब्रांचला प्रॉफिट सेंटर म्हणून त्यावेळेला दाखवलं होतं, लक्षात घ्या. ओके, अशीच परिस्थिती बोरोसिलमध्ये सुद्धा डिपार्टमेंटल रिलेशन्स असतात. प्रत्येक व्यक्तीचं आपापले स्ट्रेंथ असतात, वैयक्तिक स्ट्रेंथ, आणि त्या वैयक्तिक स्ट्रेंथचं लीडरनी ते त्या वैयक्तिक स्ट्रेंथचा फायदा घ्यायला पाहिजे आपल्या ऑर्गनायझेशनसाठी. माझे विचार जर पटले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या कमेंट्सवर माझे नवीन नवीन व्हिडिओ येऊ शकतात. Thank you very much.